नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर चला, कैची लेके आ बेटा, कैची लेके आ, कैची लेके आ. आज लेट आहे आपला व्हिडिओ, ठीक आहे. काल पण लेट होता खूप, म्हणजे खूप. आत्ताशी शिवून आणलेली आहे, मी खोललेली नाही, आता ओपन करते. सोनू पिलूला का नाही अं, खरीदारी चाललेली बघा. Thank you job. आणि खूप म्हणजे हे चाललेलं आहे धावपळ, आता शाळा चालू होणार आहे, त्यामुळं ना त्यांची खरीदारी सगळी नवीन पुस्तकं वगैरे अर्धी भेटली. पिलू फुगलेली आहे. सोनूला काय आणलंय बघा. सोनू आणि पिलूची पुस्तकं आज बघा जाऊन किती सब्जेक्ट आहेत आणि काय आहेत. तर ही काय शिवलंय बघा, तुमच्या पुढंच खोलते, थोडंसं ओव्हर करते आणि मागं सारते. बघू शकता, हे आहे. आता जस्ट शिवलेलं आहे मी, कारण अजून धागा वगैरे तुम्हाला तुमच्या पुढंच म्हटलं शिवत शिवतच काढत काढतच तुम्हाला दाखवावं. क्या कर रही है बेटा? तर चला, आपण ओपन करू. तुम्ही पण ओळखा काय आहे. राजश्री होती ना, राजश्रीला टिफिन, घरातल्यांना टिफिन शिवण्यासाठी मी हा हे घेतलेला बरं का. अं, मऊमध्ये असताना तवाचा मी तसंच ठेवलेलं, बॅगी बिगी शिवायला तसंच ठेवलेलं बरं का. आणि आजपर्यंत मी अशीच कपडे म्हणजे बॅग खूप पर्स शिवायचे बाहेरचे सर्वांचे, तुम्ही बघितलेलंच आहे व्हिडिओमध्ये. तर आज म्हटलं चला, आपल्या मुलांचे सगळे आता नवीन क्लास, नवीन सगळं, तर आपण पण बनवून घ्यावे. तर सोनू म्हटला, मम्मी मला टिफिनचं कवर पाहिजे. तर मी म्हटलं चल ठीक आहे बाळा, देते. तर अं, हे बघा, आणि मेकअप सेट पण येतो, म मेकअप सेटचा बनवायला. आता सोनूला काय खूप बनवायचं आहे. तो बघा, बारकं कसं पळायला लागलाय. तर हे बघा, हे टिफिनचं कवर आहे. क्यों सर या लेके आ जाओ टिफिन. हे बघा, टिफिन लेके आ जाओ दादा का. तर हे बघू शकता तुम्ही. देख सोनू अभी, है ना. हम्म, क- हे काढते. टिफिन लेके आ जा राजा. हे हे क- कोपरं काढायचे आहेत ना, त्यांचे कोपरं काढले नाहीत, तर तुम्हाला दाखवते मी. सोनूची बॅग आणली आता सगळं नवीन नवीन. आता पाऊच पण ह्याच कलरचं बनवून देते, सगळं मी देते घरातलं मी. आणि काय कोर्स मी केलेले नाहीत ना, बाहेर गेली ना, फौजमध्ये शिकले ना, तिकडं शिकले. हे माझे मीच जे येतात ना अं, आपले बॅग बिग पहिले आणायचे, तीच बघायची, डोकं लढवायची एक मिनिट. सगळे कोपरे काढून घेते. संध्याकाळची वेळ झाली, लेट झाला व्हिडिओला, कारण लय काम आहे तो माझ्या मागं. कवर नाही नाही तू. तर ही ह्याच्यात का नाही मी बॅगेचा कपडा आहे वरनं, ह्या वरनं अस्तर ना ते कपडा टाकलाय फॉर्म. आणि आपले हे असतात ना काय भा एरिया आणि सिमेंटची पोती, त्यांचे टाकले तर चालते बरं का. अं, मी तो कवरच टाकणार आहे. तर इथून पुढं तुम्हाला दाखवते.
हे बघा, मला काय भरून आता नवीन आहे ना मी दा हे बघू शकता, आता बनवलेलं आहे. कसं वाटतंय? तर चला, हे बघा, असं टिफिनचं कवर झालेलं आहे. आपण कप्पे वाढवू शकतो आणि करू शकतो. दोन टिफिन वर म्हणा काय पण हे ठेवण्यासाठी असा असा बनवलेला आहे. बघू शकता. थांबा, बॅक करते, बघून घ्या. अगं गाय थांब गाय, आई ऐकतच नाही बरं का आपली. हे वर पकडायला इकडं असे, इकडचा भाग असा, हे बघू शकता तुम्ही. तर झीप ना, हे बघा दोन रनर दोन लावलेत आणि अशी हे असा उचलून घेऊन जाणार बाबा माझा. कसा वाटतोय टिफिन? खूपच दोन टिफिन आहेत ना छोटे छोटे. तर हे बघा, आणि गोल राऊंडमध्ये का नाही मेकअप बॉक्सचं तुम्हाला पाहिजे असेल ना मेकअपचं किट ठेवण्यासाठी तर ती पण सांगा. मी मथुरीत विकायची स्वतःला ठेवलेलं ते पण मा-, माझ्या मैत्रिणीने बाई पाहिलं ना ती घेऊन गेलेत. तर हे बघू शकता मागच्या साईडला असं आहे. आता कोणी नाही काढले ना अजून मी चांगले, तरी पण बघा असे कोपरे काढले ना खूप छान दिसेल. तर हे बघा पिलूला पण बनवायचे थोड्या दुसऱ्या आकारात, बघू की. बसलाय अभ्यासाला, चाललेत अभ्यास, पुस्तक आलेत ना बाबाचे. बाबा पुस्तक आ गए ना, बुक आ गए. आणि पिलूच माझा बाबा लय हे झालाय, कर पण आहे. आणि शाळेत आता आपण करू मोठ्या शाळेत. राजा उधर चलो पप्पा के पास. तर ही पर्स बॅग कशी लागली बाबा? बाबा पसंत आया? वाटले ना टिफिनची आहे.
मुझको पसंद आया.
तुमको पसंद आहे. आता गाईला पण पर्स शिवायचे आहे ना, पर्स मला पर्स शिवायचे आहे. तर चला, आणि जर तुम्हाला शिवून ह्याचं कटिंग या काय म्हणजे पाहिजे असेल ना तर नक्की सांगा, कारण छान आहे ना बॅग, खराब होणार नाही आपली अशी. तर हा व्हिडिओ हवा असेल सांगा नक्की. तर सोनूची बॅग आणली, पिलू लई फुगलेली आहे, लय म्हणजे लय. आणि सोनूची बॅग बघा किती, कॅन्टीनची प्राईस चौदाशे रुपये आहे. तुम्हाला दाखवते. बाबा पुस बुक काय तुम्हाला ही काढून घेते थांबा. कॅन्टीनवरून आणली आणि कॅन्टीनला पिलूला नेलेली बरं का, पिलूला नेलेली, पिलू जायला गेली आणि हो बिलकुल म्हणजे हे केलं नाही. हे बघा ओरिजिनल प्राइजेस आहे चौदाशे रुपये आपल्याला भेटली असेल. ह्यांच्यापाशी ही आहे पर्ची, मी नाही विचारलेलं. चौदाशे रुपयाची कॅन्टीनची. बाबा नाम क्या है रे राजा इसका, कहाँ है नाम?
लेविस को.
अच्छा लेविस स्पोर्ट इधर लिखा है. हां इथं आहे बघा लेविस स्पोर्टची आपली बॅग आहे लालाची. माझ्या न्यू आणली, आता न्यू क्लास टेन्थमध्ये गेलाय. आणि ब्लेसेस त्या बाबाला माझ्या भरपूर भरभरून.
हे बघा, हा कलर छान आहे ना सोनूचा. पिलू फुगली म्हणती. आता हे दोघांना पण मी म्हटलं होतं काळी आणि नाहीतर नेव्ही ब्लू ह्याच्यातच घ्यायची, तर पिलूला नको आहे बार्बी. कोणचा कोणचा मागरीला लावा?
Barbie unicorn.
Unicorn, Barbie, कसली मार्बी. तर एक, दोन, तीन, चार कप्पे आहेत. लय मोठे आहे हो का. तर चालेल, चांगलं झालं का नाही? भ- भरपूर बसतंय. आता ही बॅग आणि ही घेऊन जाणार माझा बाबा. आता पाऊच बनवायचा है ना लाला? बना तू. तोंड पण सुकलेलं आहे माझं. ती पर्सच्या मागे इथं धावपळ चालली. जावं बापूंची पुस्तकं आणून, ही आणून, ती आणून चाललेलं आहे. ॲडमिशनचं म्हणजे आता पुढचं चाललं. ॲडमिशन तर झालेलं आहे, तसं नाही, पण पळापळी आहेच की. बाबा, ये पर्ची किसकी? अटैच पहिले से है क्या? चला, अशा हे तर लॅपटॉप ठेवू शकतो. हो का? लय कप्पा आहेत बाबाला माझ्या. चला, बुक दिखा दे बाबा. टेंथ के कितने कितने मिले तुम्हें? कितने रह गए?
सारे.
कोई रह गए बोल रहे, कंप्यूटर तो रह गए ना?
कंप्यूटर और
हाँ. बोलो, मैं टेंथ में जा रहा हूँ, मुझे ब्लेसेस देना.
मैं टेंथ में जा रहा हूँ, तो आप सबको मेरे लिए प्रे करना है कि मैं बोर्ड में अच्छे से नंबर लाऊं.
नहीं यार. बहुत अच्छे से. आणि ही पुस्तकं आहेत तिची. बघ, तिकडं पुस्तकं ठेवले. बसलाय तो, अभ्यास करू द्या, डिस्टर्ब नाही करणार. आता इथून पुढं मला का नाही थोडंसं सपोर्ट करा, कारण का सपोर्टची खूप गरज पण आहे. पण मी एकटीच आता धडपडत राहणार, एकटीच करत राहणार, कारण दादा टेन्थ क्लासमध्ये चाललाय तो. म्हणजे आता शाळेत गेल्यावर का नाही, मी बिलकुल म्हणजे जास्त त्यांच्या पुढं व्हिडिओ वगैरे त्यांच्यासोबत सोनूची दहावी होतो, मी काही जास्त ही करू शकणार नाही दादू आला की, कारण त्याला शांत ठेवायला लागेल. आणि तुम्हाला माहीत आहे, गायूचा पण अभ्यास आता सुरुवात आहे आणि गायू काही शांत बसणारी नाही. दादाला दरवाजा लावला की "दादा खोल, बच्चा, मैं मम्मी हूँ, खोल" म्हणती येऊन. दा- ओ बघा, कोण आहे तू? आ तर का नाही?
वो बोला.
हा, मैं मम्मी हूँ दादू खोल अशी म्हणती. बच्चा, मैं मम्मी हूँ, मैं मम्मी हूँ अशी म्हणते. आता काय करायचं? तर ठीक आहे, काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. मुलांची आता इथं इथं आम्ही आहे ना दिल्लीत, तर खूप पळापळी चाललेली आहे, कारण पुस्तकं घेणं, नवीन न्यू क्लासेसमध्ये जाणं. पिलूची आता पप्पाला तर तोंड सुकले पप्पांनी तिची बॅग बघून बघून. आता सुकलंय त्यांचं बॅग, तिची बॅग बघून बघून. आता दुबारा जाते नी तेव्हा तिची बघू कसली आणते बॅग. आणि कुठंतरी जाणार कॅन्टीनमध्ये, ब्रँडेड असते, महाग असते, चांगले असते, टिकाऊ असते. घे म्हटलं की नाही, मैं मैं ये नहीं लूंगी, मैं गर्ल का लूंगी, मुझे ये पिंक कलर चाहिए. आता पिंक कसला पिंक बघू आणि मी नक्कीच तुम्हाला सांगेन. काळजी घ्या, धन्यवाद.